चला नमस्कार माझ्या भावी पोलिसांनो, आणि या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण असा विषय मी तुमच्या समोर घेऊन येत आहे. या ठिकाणी पोलीस भरतीचा सर मला फॉर्म भरायचा आहे. मला या ठिकाणी या वर्षामध्ये दोन हजार चोवीस मध्ये माझ्या अंगावरती वर्दी घालायची आहे आणि मला माझं स्वप्न, माझं ध्येय मला पूर्ण करायचं आहे, मला पोलीस व्हायचं आहे. पण बाळांनो बघा, पोलीस होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे की तुम्ही आता या ठिकाणी उद्यापासून पाच तारखेपासून फॉर्म भरणार आहात, पण हा फॉर्म भरत असताना तुमच्याकडे या गोष्टी आहेत का, हे सगळ्यात पहिले या ठिकाणी तुम्हाला समजणं गरजेचं आहे की सर मला तर फॉर्म भरायचा पण माझ्याकडे ह्या गोष्टी आहेत का. मग आता हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, जास्तीत जास्त होत करू गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, लाईक करायचा आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीची संबंधित सर्व लेखी परीक्षा असेल, मैदानी चाचणी असेल आणि पोलीस भरतीच्या भरती संदर्भात असलेलं नोटिफिकेशन याची सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यालाही तुम्ही जॉईन व्हायचं आहे. तर आपण बघणार आहोत की नेमकं सर मला पोलीस व्हायचं आहे, पोलीस भरतीमध्ये मला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, पण पोलीस भरती अंतर्गत कोणकोणते पद येतात ते आपण सगळ्यात पहिले बघणार आहोत. याच्यामध्ये पोलीस शिपाई आहे, जिल्हा पोलीस बँड्समन आहे, कारागृह पोलीस शिपाई आहे, त्याच्यानंतर इथं दिलेलं आहे लोहमार्ग पोलीस शिपाई, ओके, त्यानंतर दिलेले आहे जिल्हा पोलीस शिपाई चालक, लोहमार्ग पोलीस शिपाई चालक आणि राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस. आता हे खालचं वर झालं थोडंसं, वरचं खाली झालं थोडंसं समजून घ्या. ओके बघा, मग आता आपल्याला ठिकाणी बघायचं आहे की जेल पोलीस आणि रेल्वे पोलीस. मग आता जेल पोलीस आणि रेल्वे पोलीस साठी तुम्हाला हे सगळ्या पदासाठी तुम्हाला मला सर फॉर्म भरता येते का? मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस शिपाई या पदासाठी या ठिकाणी बघणार आहोत की सर नेमकं मला पोलीस होण्यासाठी माझ्याकडे काय काय पात्रता असणं गरजेचं आवश्यक आहे. बघा आता एवढ्या जागा आहेत, जवळपास सतरा हजार प्लस जागा आहेत. मग या जागेमध्ये कारागृह पोलीस एकोणीसशे जागा आहेत, एस आर पी एफ चार हजार आठशे जागा आहेत, पोलीस शिपाई दहा हजार तीनशे जागा आहेत. एकूण जर विचार केला तर जवळपास सतरा हजार प्लस जागा या ठिकाणी तुमच्या भरल्या जाणार आहेत. आता त्याचे फॉर्म उद्यापासून चालू होणार आहे. सर्वांनी फॉर्म भरत असताना चुकू द्यायचं नाही, व्यवस्थित या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. त्याच्यावर एक मी व्हिडिओ बनवणारच आहे. पण मग आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा उरतो की ही परीक्षा कधीपासून होणार आहे. बघा उद्यापासून फॉर्म भरल्या जाणार आहेत आणि जून जुलैमध्ये या ठिकाणी भरतीला सुरुवात होणार आहे. काही मुलं म्हणतील सर पावसाळा असतो, पाऊस असतो, त्याचं आणि याचं भरतीचं काही लय काही अवघड नसते की बाबा पाऊस येईल मग भरती होणार नाही, असं काही नाही. सरकारच्या मनात आलं तर लवकरच भरती होणार आहे. बघा मग तत्पूर्वी उमेदवारांकडून पाच तारखेपासून ते एकतीस मार्च पर्यंत म्हणजे या तारखेपर्यंत तुमच्याकडनं फॉर्म भरून घेतल्या जाणार आहे, तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अगोदर तुमची मैदानी चाचणी होणार आहे. अनेक मुलांना हा प्रश्न पडला, सर अगोदर मैदानी होणार का लेखी होणार? तर अगोदर तुमची मैदानी म्हणजे ग्राउंड होणार आणि त्याच्यानंतर तुमची थिअरी म्हणजे लेखीची परीक्षा होणार आहे. मग सर आता या पदासाठी मला पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल, महिला असेल पुरुष असेल, सर आम्हाला पात्रता काय असेल? आता इथं मी महिला पुरुष दोन्ही बद्दलही बोलणार आहे. पात्रता आहे तुम्ही कमीत कमी तुम्ही बारावी उत्तीर्ण पाहिजे. मग तुम्ही बारावीपेक्षा जास्त असू शकता, चालते, मग पदवी असू शकते तुमच्याकडं, पदव्युत्तर तुम्ही या ठिकाणी शिक्षण घेऊ शकता, पण बारावीच पाहिजे. बा दहावीवाला इथं भरू शकत नाही, बॅट्समनला भरता येते, पण इथं बारावीवालाच लागतो. बारावी पास असणारे विद्यार्थी या ठिकाणी हा फॉर्म भरू शकतात. मग एखादा म्हणत सर मी बी ए आहे, मी डी एड आहे, तुला भरता येत चालतो, फक्त कमीत कमी तुझ्याकडे बारावी पास पाहिजे. संगणक प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं हे आवश्यक आहे. आता बघा पहिल्या भरतीमध्ये सुरुवातीच्या मागच्या वेळेस ते मागायचे कंपल्सरी, आता नसलं तरी तुम्हाला या ठिकाणी हे संगणक प्रमाणपत्र या ठिकाणी लागल्याच्या नंतर हे देता येते. एवढं काही फार लय अवघड नाही की सर आत्ताच पाहिजे का, कंपल्सरी पाहिजे का, पण असलं तर लय चांगलं, म्हणजे एकदम बेटर, नसलं तर लागल्यावर तुम्ही देऊ शकता. दुसरं आता बघा शारीरिक पात्रता काय आहे. सर मला पोलीस कॉन्स्टेबल व्हायचं, मला पोलीस शिपाई व्हायचं, मग शारीरिक पात्रता काय आहे? तर बघा महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार. आता सर्वात पहिला विषय असतो उंचीचा. तर महिला उमेदवारासाठी मुलींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर उंची पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी नको, एकशे चोपन्न नको, त्याच्यापेक्षा वरती कितीही चालते. आणि पुरुष जातीसाठी, पुरुष उमेदवारांसाठी म्हणजे मुलांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त सदुसष्ट अडुसष्ट चालते. बघा आता या ठिकाणी ही छातीची जी या ठिकाणी मोजमाप आहे हे पुरुष गटाला देण्यात आलेलं आहे. मग पुरुषांसाठी बघा एकोणऐंशी सेंटीमीटर तुमची या ठिकाणी चेस्ट पाहिजे, पुरुष उमेदवारांसाठी छाती पाहिजे. फुगवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कमीत कमी या ठिकाणी पाच सेंटीमीटरचा फरक असावा, म्हणजे फुगवून ही चौऱ्याऐंशी पुरुष गटातील उमेदवारांसाठी या ठिकाणी छातीचं मोजमाप आहे. म्हणजे बघा महिलांना इथं उंची आहे तर पुरुषांना इथं उंचीसोबत छातीचंही मोजमाप देण्यात आलेलं आहे. ही तुमची आहे पहिली शारीरिक पात्रता. मग आता याच्यानंतर दुसरं आहे महत्वाचं, बघा आता उंचीमध्ये बघा एवढे जे लोक मी तुम्हाला इथं दाखवलेले आहेत यांना सूट आहे, यांना जवळपास चार सेंटीमीटरनं सूट आहे. मग याच्यामध्ये कोण आहे, नक्षलग्रस्त भागात जे राहतात त्यांच्यासाठी अनुसूचित जमातीचे उमेदवार, S C sorry S T कॅटेगरीवाले, okay, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कॅटेगरी उमेदवार आहेत, नक्षलवाद्याच्या हल्ल्यात अथवा नक्षलवादी विरोधीत मृत अथवा गंभीर जखमी झालेले आहे, पोलीस बातमीदार असतील, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी, म्हणजे नक्षलग्रस्त भागामध्ये जर काही जर त्यांच्यावरती जर एखादा अटॅक झाला असेल, अशा याच्यामध्ये ते गंभीर जखमी झाले असतील तर असे उमेदवार, असे पाल्य यांना सूट देण्यात आलेली आहे. दुसरं आता हे तुम्ही बघून घ्या, आपण याच्यामध्ये येतो का, मग तुम्हाला लगेच कळून जाणार आहे. आणि खेळाडूसाठी सूट आहे बघा, आवश्यक पात्रतेचा खेळाडू असेल तर अडीच सेंटीमीटरची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे पुरुष जातीतील खेळाडूंना एकशे पासष्ट मध्ये दोन पॉईंट पाच सेंटीमीटरची सूट आहे आणि महिलांना एकशे पंचावन्न मध्ये दोन पॉईंट पाच सेंटीमीटरची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे इथं खेळाडू उमेदवारांची जर हाईट बसत नसेल तिथं त्यांना सूट आहे, हे लक्षात ठेवा उंचीमध्ये. ओके, चला मग आता पुढे बघायचं आपल्याला वयोमर्यादा काय आहे. सर मला फॉर्म भरता येईल का?
सर माझं वय बसेल का? तर वयोमर्यादा पहिले समजून घ्या की जर तुम्ही खुला प्रवर्गामध्ये असाल तर अठरा ते अठ्ठावीस वर्षे आहे आणि जर तुम्ही मागास प्रवर्गामध्ये असाल तर अठरा ते अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. मग तुम्ही ठरवायचं की आपण याच्यामध्ये आहे का. बघा खुला आहे अठरा से अठरा ते अठ्ठावीस, इथं मागासवर्गीय एवढे आहेत, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती विजा भजक भजक ग ओके. त्याच्यानंतर आता मराठा आरक्षणा सुद्धा या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ज्यांच्याकडे प्रमाणपत्र असेल त्यांनाही सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे वयामध्ये. प्रकल्पग्रस्त असतील तर तुम्हाला डायरेक्ट पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे, भूकंपग्रस्त असतील तरी पंचेचाळीस आहे. सैनिक उमेदवार लागले तुम्ही रिटायर झाल्यानंतर तीन वर्षापर्यंत सेवेचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. अंशकालीन डायरेक्ट पंचावन्न वर्ष आणि अनाथ तेहतीस वर्षाचं या ठिकाणी तुम्हाला सूट आहे. पण हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे समांतर आरक्षणावाले या ठिकाणी सूट घेऊ शकतात. मग एवढे समांतर आरक्षणामध्ये येतात महिला उमेदवार आहे, खेळाडू उमेदवार आहे, त्यानंतर पोलीस पाल्य आहे, गृहरक्षक आहे, माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा पत्नी पाल्य असेल, हे आहेत. म्हणजे एवढं तुम्ही आता तुम्ही बघा की नेमकं आपण कोण्या गटात बसतो. जर तुम्ही खेळाडू असाल तर तुम्हाला अठ्ठावीस प्लस पाच वर्षाची सूट आहे कोणाला, ओपन कॅटेगरीमध्ये. आणि मागासवर्गीय जर खेळाडू असेल तर तेहतीस प्लस पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे, असं तुम्ही या ठिकाणी हे बघू शकता. मग आता इथं बघा, जर तुम्ही गृहरक्षक म्हणजे होमगार्ड असाल तर तुम्हाला इथं सूट म्हणजे वयात जास्त जास्त काही नाही दिलेली, अठ्ठावीस वर्षांनी तिकडं तेहतीस वर्ष. आता हेही तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. बरं, मग आता दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की सर शारीरिक पात्रता, त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रतेच्या नंतर आता नेमकं मैदानी चाचणी येणार. तुम्ही सांगितलं की अगोदर तुमची मैदानी चाचणी होणार आहे. मग मैदानी चाचणीमध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की नेमकं काय काय विचारलं जाणार. तर बघा बाळांनो, शारीरिक चाचणी पुरुषासाठी पन्नास गुणांची असेल, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला पन्नास गुणांची पुरुषासाठी शारीरिक चाचणी आहे, महिलांसाठी सुद्धा पन्नास गुणाची आहे. मग पुरुषांना तीनच इव्हेंट दिलेले आहेत. सोळाशे मीटर धावणे हे वीस गुण तिथे बघा तुम्हाला दिलेले आहेत. शंभर मीटरचं तुमचं शूट आहे याच्यासाठी तुम्हाला पंधरा गुण दिलेले आहेत आणि गोळाफेक याच्यासाठी तुम्हाला पंधरा गुण दिलेले आहेत. म्हणजे एकूण जर तुम्ही बघितलं तर पन्नास गुण तुम्हाला मैदानीला आहेत. म्हणजे तुम्हाला जर तुमचा एखादा इव्हेंट याच्यामध्ये कमी जास्त असेल, एखादा इव्हेंट जर तुमचा मागं राहत असेल तर त्याची आत्तापासून तयारी करा. आउट ऑफ मार्क्स या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. कारण आहे त्याचं, कारण याच्यापैकी पन्नास टक्के गुण म्हणजे पन्नास गुणापैकी तुम्हाला पंचवीस गुण असेल तरच तुम्ही थेरीला लेखीला पात्र होणार आहात. अन्यथा जर तुम्ही याच्यापैकी जर कमी गुण घेतले, पंचवीस पैकी चोवीस घेतले तर तुमचं पात्र होणार नाही. तुम्ही हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं पन्नास टक्के गुण घेण्यासाठी तसं तर तुम्ही आउट ऑफच घेतले पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. मग आता शारीरिक चाचणी महिला, महिलांसाठी बघा इथं आठशे मीटर धावायचं, पुरुषांना सोळाशे आहे, मुलींना आठशे आहे, वीस गुण आहेत. शंभर मीटर धावणे पंधरा गुण आहेत, गोळाफेक आहे पंधरा गुण आहेत, म्हणजे इथेही तुम्हाला पन्नास गुण आहेत. इथेही तुम्हाला पन्नास टक्के गुण घ्यायचे आहेत जेणेकरून तुम्हाला लेखीला पात्र होण्यासाठी. बर, मग आता सर सगळ्यात महत्वाचं आहे, आता आम्ही जो सोळाशे मीटरचा मुलांचा पुरुष जातीचा जो या ठिकाणी धावणे नावाचा एक इव्हेंट आहे त्याचे मार्क्स कसे असतात, हे मार्क्स बघा तुमच्या समोर मी ठेवलेले आहे. आता तुम्ही ठरवायचं की मी नेमकं येतो कोण्या गटात. बघा जर तुम्ही पाच मिनिट दहा सेकंदाच्या पेक्षा कमी वेळात आलात तर तुम्हाला आउट ऑफ गुण मिळतात. तुमचं सोळाशे बघा किती आहे, काही मुलं सोळाशे आउट ऑफ मारतात. याचा अर्थ होतो की पाच मिनिट दहा सेकंदामध्ये त्याच्या आत ते मुलं येतात, म्हणजे इथं वीस गुण आहेत. आणि त्याच्यानुसार मग तुम्ही जसा जसा वेळ जास्त लावाल तसे तसे तुमचे गुण त्या ठिकाणी कमी होणार आहेत. हा गुणाचा तक्ता आहे. आता याच्यावर जास्त मी काही तुम्हाला वाचून दाखवणार नाही, हे तुम्ही बघू शकता की आपण कोण्या याच्यामध्ये येतो. दुसरं आहे बाळांनो बघा, पुरुषांसाठी शंभर मीटर धावणे. जर तुम्ही अकरा पॉईंट पन्नास सेकंदात आला, बघा सेकंद दिलेले, मिनिट नाही, जर अकरा पॉईंट पन्नास सेकंदात जर तुम्ही आलात तर तुम्हाला पंधरा गुण या ठिकाणी आउट ऑफ मिळणार आहे. आणि जर जसे जसे तुम्ही तुमचा टायमिंग वाढेल तसे तसे तुमचे गुण या ठिकाणी कमी होणार आहेत. हेही तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. हा झाला तुमचा शंभरचा शूट. त्यानंतर आहे गोळा फेक. तुमचा गोळा बघा सात किलो दोनशे पन्नास ग्रॅमचा जवळपास हा गोळा असतो. हा गोळा तुम्हाला फेकायचा आहे. मग हा गोळा फेकत असताना जर तुम्ही आठ पॉईंट पन्नास मीटर गोळा किंवा त्याच्यापेक्षा जास्त फेकला तर तुम्हाला आउट ऑफ गुण मिळतील. मग गोळा कसा फेकायचा काय हे सगळे याचे व्हिडिओ मी आपल्या युट्यूब चॅनलवर तर देणारच आहे, पण हेही लक्षात ठेवा. आणि त्याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त ऐका, जर तुम्ही जर याच्यामध्ये कमी कमी गोळा फेकत गेला तुमचे मार्क्स या ठिकाणी कमी कमी होणार जाणार आहे. तर तुम्हाला आठ पॉईंट पन्नास मीटरपेक्षा जास्त लांब गोळा फेकायचा आहे जेणेकरून तुम्हाला आउट ऑफ मार्क्स या ठिकाणी मिळणार आहेत. आता त्याच्यानंतर आहे महिला, आठशे मीटर महिलांना धावायचं आहे. मग आठशे मीटर महिलांना धावण्यासाठी जर मुलींनो तुम्ही दोन मिनिट पन्नास सेकंदात जर आलात किंवा त्याच्यापेक्षा कमी वेळात आलात तर तुम्हाला वीस गुण आहे. हा तुमचा टाइम आहे शेवटचा शेवटचा टायमिंग आहे दोन मिनिट पन्नास सेकंद. मग तुम्ही जसं जसा तुमचा टायमिंग वाढेल तसे तसे तुमचे गुण या ठिकाणी कमी होणार आहेत. आता तुम्ही ठरवायचं की सर माझं या ठिकाणी आठशे मीटरमध्ये मी कुठं कमी आहे कुठं जास्त आहे. त्यानंतर आहे बघा शंभर मीटर तुम्हाला धावायचं आहे. तुमचा टायमिंग आहे चौदा सेकंद, मुलांचा टायमिंग आहे अकरा पॉईंट पन्नास सेकंद आणि तुमचा या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे तर तुम्हाला चौदा सेकंद. तुम्हाला चौदा सेकंदापेक्षा कमी वेळात जर तुम्ही आला किंवा चौदा सेकंदात आला तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळाले पंधरा, आणि जर तुम्ही जास्त टाइम लावला याचा अर्थ तुमचे मार्क्स कमी होणार आहेत. त्याच्यानंतर आहे गोळा फेक. तुम्हाला चार किलोग्रॅमचा गोळा फेकायचा आहे. मग चार किलोग्रॅमचा गोळा फेकत असताना जर तुम्ही आउट ऑफ गोळा फेकला म्हणजे सहा मीटरपेक्षा जास्त जर गोळा तुमचा लांब गेला तर तुम्हाला पंधरा गुण मिळणार आहे. आणि मग तुमचा गोळा जसा जसा कमी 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 पडल तसा तसे तुमचे मार्क्स सुद्धा या ठिकाणी कमी होणार आहेत. तर तुम्हाला आउट ऑफ गुण या ठिकाणी घेण्यासाठी हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मग आता बघा इथं काय सांगितलेलं आहे, पोलीस भरतीमध्ये वेगवेगळी पदं असतात, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई. आता हे जर तुम्ही पाहिलं असेल तर मग आता दुसरं महत्वाचं आहे की तुम्ही मैदानी चाचणी पार झाल्यानंतर लेखी परीक्षा घेण्यात येईल. बघा इथे स्पष्ट सांगितलं आहे, अगोदर मैदानी, त्याच्यानंतर तुमची लेखी परीक्षा होणार आहे. आणि शारीरिक चाचणीमध्ये म्हणजे मैदानी चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण म्हणजे पंचवीस गुण तरी तुम्हाला पंधरा पैकी पाहिजे, सॉरी पन्नास पैकी पंचवीस गुण तरी पाहिजे. गुण मिळवणारे उमेदवार लेखी चाचणीसाठी पात्र असतील. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये सुद्धा चाळीस टक्के गुण घ्यायचे आहेत. म्हणजे मैदानी चाचणी पन्नास टक्के गुण आणि इकडं लेखी चाचणीमध्ये शंभर टक्क्यापैकी चाळीस टक्के गुण घ्यायचे आहेत, असेच उमेदवार या ठिकाणी पात्र असतील. आणि चाळीस टक्क्यापेक्षा लेखीमध्ये जे कमी गुण घेतील त्यांना अपात्र केल्या जाईल. तुमचा लेखी परीक्षेचा कालावधी नव्वद मिनिटे म्हणजे दीड तासाचा असेल. परीक्षा ही marathi भाषेत होणार आहे, जे आपली रिजनल लँग्वेज आहे याच्यामध्येच होणार आहे. बहुपर्यायी एमसीक्यू टाईप क्वेश्चन असतील आणि शंभर गुणांची तुमची लेखी परीक्षा असणार आहे. मग सर याच्यात विषय काय तर अभ्यासक्रम कोणकोणता आहे तर हे तुम्ही बघू शकता. अभ्यासक्रम आहे तुम्हाला चार विषय देण्यात आलेले आहेत. बघा अंकगणित आहे, एकूण शंभर गुणांची होणार आहे. मग अंकगणित याच्यावर तुम्हाला पंचवीस गुणाचे पंचवीस प्रश्न येणार आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी पंचवीस प्रश्न पंचवीस गुणासाठी विचारले जाणार आहेत. बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी येणार आहेत. आणि marathi vyakaran जे आहे तुम्हाला हे पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी विचारले जाणार आहे. म्हणजे एकंदरीत जर तुम्ही विचार केला बाळांनो तर हे तुम्हाला चार विषय देण्यात आलेले आहेत आणि या चार या ठिकाणी तुम्हाला जर बघितलेलं असेल तर पंचवीस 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 जणू काही शंभर गुणांची या ठिकाणी तुमची एक्झाम आहे. बरं मग का सर आता सिलेबस काय, चला मला हे कळलं, पण आता मी याच्यात नेमकं काय वाचून काय ठेवू. तर बघा अंकगणितामध्ये तुम्हाला संख्याज्ञान व संख्याचे प्रकार, लसावी आणि मसावी, दशांश अपूर्णांक, वर्गमूळ घनमूळ, गुणोत्तर प्रमाण, पदावली, काळ काम वेग, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, नफा तोटा, वयवारी, बेरीज वजाबाकी, त्याच्यानंतर व्यवहारी अपूर्णांक, घातांक, काळकाम वेग, सरासरी, सेकडेवारी, भूमितीतील संकल्पना, परिमाणे याचा अभ्यास करायचा. मग याच्यामध्ये नळ असेल, टाकी असेल, ओके, याच्यामध्ये तुम्हाला नाव असेल, ओके, किंवा याच्यामध्ये रेल्वे असेल, हे असे फार महत्वाचे जे हे टॉपिक याच्यावर तुम्हाला जास्त प्रश्न विचारल्या जातात. तुम्ही काय करायचं, थोडंसं अगोदर झालेल्या पीवाय क्यू एक्झामचे म्हणजे झालेल्या पोलीस भरतीचे पीवाय क्यू चेक करा अगोदर बघा, म्हणजे लगेच तुमच्या डिटेल लक्षात येणार आहे. याची आपली सिरीज सुद्धा चालू होणार आहे. बघा बुद्धिमत्तेमध्ये क्रमबद्ध मालिका, संख्यातील संख्या चाचणीतील अंक शोधायचा, म्हणजे तुम्हाला इथं असं एक हे दिलेलं असते बघा, किंवा अंक शोधायचा असते, पुढचा अंक काय संख्या संचातील ते शोधायचा. त्यानंतर समान संबंध किंवा परस्पर संबंध, जसं की महाराष्ट्र मुंबई तर झारखंड काय, राजधानीचा सहसंबंध असे संबंध येतात. आकृत्यामधील अंक शोधणे, वेन आकृती असेल, कालमापन दिनदर्शिका, रांगेतील आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी म्हणजे कोडिंग डिकोडिंग किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने, आकृतीच्या आरशातील प्रतिमा, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधाची ओळख, निरीक्षण आणि आकलन. म्हणजे एवढं तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये हे जे मी टॉपिक दिलेले होतं हे टॉपिक तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत. त्यानंतर marathi बघा, आता marathi vyakaran आहे, वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, हे तुम्ही पीवाय क्यू सॉल्व्ह करा. पीवाय क्यू सॉल्व्ह केले तुमच्या लगेच लक्षात येणार आहे. मनी आहे, वाक्प्रचार, वाक्यात उपयोग, शब्दसंग्रह, समूहदर्शक शब्द. आता बघा या व्हिडिओच्या माध्यमातून मी फक्त तुम्हाला सिलेबस सांगणार आहे आणि एक नव नंतर आपण एक व्हिडिओ घेऊया. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अभ्यास कसा करायचा, कोणकोणते पुस्तकं वापरायचे, कोणकोणते संदर्भ साहित्य वापरायचे, नेमका अभ्यास करायचा कसा, याच्यावर व्हिडिओ या ठिकाणी मी बनवणार आहे. प्राणी त्यांची पिल्ले, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक आहे, याचा अभ्यास करायचा. आता सामान्य ज्ञानमध्ये बघा इतिहास आहे, भूगोल आहे, मग महाराष्ट्राचा या ठिकाणी भूगोल, जगाचा भूगोल, त्यानंतर भारताचा भूगोल, इतिहासामध्ये प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक आहे, भारताची राज्यघटना, पंचायत राज सुद्धा याच्यामध्ये महत्वाचा टॉपिक आहे, महत्वाचा विषय आहे. सामान्य विज्ञान आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो तिन्ही पण येतं. चालू घडामोडी हे एका वर्षाचं विचारलं जाते, ते तुम्हाला मी सांगेन सगळं. माहिती व तंत्रज्ञान, संगणकाशी संबंधित प्रश्न, त्यानंतर पोलीस प्रशासन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर जे जनरल काही टॉपिक असतात, लहान मोठे, सुरुवातीच्या काही महत्त्वाच्या म्हणजे पोलीस संबंधित काही घटना, काही या ठिकाणी योजना हे विचारल्या जाते. पगार, पगार किती आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सर. पगार आहे पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे हा तुमचा या ठिकाणी पे बँड आहे आणि ग्रेड पे आहे दोन हजार चारशे. पगार भरपूर आहे, काही काळजी करायचं काम नाही. पगारीपेक्षा तुम्ही लागणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. सर मग याला कागदपत्र काय काय लागतं, तसा एक व्हिडिओ स्पेशली बनवेल, पण आता इथं आलंय तर सगळं सांगतो बघा. तुमच्याकडं दहावी बारावीचे गुणपत्रक व प्रमाणपत्रिका, प्रमाणपत्र दोन्ही पण लागते, म्हणजे सनद पण लागते आणि मार्कलिस्ट पण लागते. महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचं तुमच्याकडं दाखला लागतो, okay, Aadhaar certificate, caste certificate लागते, नॉन क्रिमिनल जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, नसेल तर काही गरज नाहीये. लग्न झालेले असेल तर नावाचे गॅझेट लागते. आता हे थोडंसं वार जास्त वाचल्यापेक्षा हे तुम्ही समजून घ्या, तुम्ही ज्याच्यामध्ये येता हे तुम्हाला द्यायचं आहे. प्रथम वर्ष असेल, द्वितीय वर्ष असेल, तृतीय वर्ष असेल, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही द्या, फक्त बारावीपेक्षा जास्त द्या. तुम्ही जर या ठिकाणी बघा, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त याच्यातून जर आरक्षण घेत असाल आर्थिकदृष्ट्या ई डब्ल्यू एस, तर हे तुम्हाला द्यायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, हे फार आहे. ओके, बघा तुमच्याकडे आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड म्हणा, ड्रायव्हिंग लायसन म्हणा, जे असेल तेही तुम्हाला द्यायचं आहे. वडील तुमचे पोलीस असतील त्याचं प्रमाणपत्र असेल ते द्या. होमगार्ड तुम्ही स्वतः असाल त्याचं प्रमाणपत्र द्या. माजी सैनिक उमेदवाराचे आर्मी एज्युकेशन असेल ते प्रमाणपत्र द्या. आणि चारित्र्य पडताळणी ते तुम्हाला नंतर द्यायचं, सध्याच काही गरज नाहीये. म्हणजे एकंदरीत अशा पद्धतीने आहे. बाळांनो बघा, आपली या ठिकाणी चालक पदासाठी जे वीस प्रश्न असतात टेक्निकलचे, ओके, म्हणजे नेमकं चालक पदासाठी ज्या वाहतुकीचे नियम असतील या गोष्टीवर आधारित महत्वाचे एक बॅच आपण चालू केलेले आहे. आपलं Vishva marathi ऍप्लिकेशन नंबर दोन आहे प्ले स्टोअरला, त्याच्यावरती तुम्हाला पोलीस भरतीच्या फोल्डरमध्ये ही बॅच दिसेल. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असेल. बॅच चालू झालेली आहे, सर्वांनी ही बॅच घ्यायची आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये, जेणेकरून तुमचे वीस प्रश्न परफेक्ट होणार आहे. तुम्हाला स्पेशल पोलीस भरती जी के जी एस घ्यायचं असेल त्याच्यासाठी ॲप नंबर दोन वर किंवा ॲप दोन्ही ॲपवरती ह्या बॅचेस येतात. एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णव रुपयाला ही बॅच आहे. मराठीचं पुस्तक सुद्धा एकशे नव्याण्णवला येत नाही, जी के जी एस सुद्धा एकशे नव्याण्णवला येत नाही. मी जी के जी एस बॅच एकशे नव्याण्णवमध्ये आणि पोलीस भरती एकशे नव्याण्णवमध्ये दोन्ही बॅचची फीस वेगवेगळी आहे. एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णव तुम्हाला देत आहे, तुम्ही नक्कीच या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर एखादा जर मला मला संपूर्ण marathi घ्यायची, तुम्ही खोडे सरांचं गणित बुद्धिमत्ता सुद्धा स्पेशल घेऊ शकता, काही अडचण नाही, त्याची चारशे नव्याण्णव रुपये फीस आहे. आणि एखादा विद्यार्थी म्हणला सर मला पूर्ण पोलीस भरतीची रेकॉर्डेड बॅच घ्यायची, जेणेकरून मला त्याच्यामध्ये गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, जी के एस असेल, ट्रॅफिकचे सगळे क्वेश्चन असतील, बॅच असेल, ही बॅच आहे आपली app number Vishva Marathi app number एक वर आहे. ही बॅच आहे तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपयामध्ये. किती वेळास किती व्हिडिओ तुम्ही किती वेळ बघू शकता, काही अडचण नाही, त्या व्हिडिओला बंधन नाहीये. ओके, आणि ही महत्वाची बॅच तुम्हाला तुमच्यासाठी रेकॉर्डेड आहे. तसंच जिल्हा न्यायालय आगामी अकरा हजार चौसष्ट पदासाठी सुद्धा आपण एक बॅच चालू केलेली आहे. ही ॲप नंबर दोन वर आहे, तीनशे नव्याण्णव रुपयाला आहे, live plus recorded. Arogya Sevak technical batch सुद्धा आहे एकशे एकोणपन्नास एकशे एकोणपन्नास मध्ये, ही सुद्धा तुम्हाला बॅच नंबर ॲप नंबर दोन वरती आहे. म्हणजे जेणेकरून तुम्हाला जी बॅच लागत असेल ती बॅच तुम्ही नक्कीच घ्या, यशस्वी व्हा. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. बाय, टेक केअर, काळजी घ्या.